एकीकडे लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रातील महायुती सरकार आर्थिक संकटाचा सामना करत असताना दुसरीकडे राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दाही तापत आहे. अजित पवार यांनी कर्जमाफीबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केल्यानंतर काँग्रेसने हल्लाबोल केला आहे. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिलेले नाही, अजित म्हणाले एकतीस तारखेपर्यंत कर्ज परत करा. काँग्रेसने अजित पवारांवर हल्लाबोल केला आहे. महाराष्ट्रातील अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर आता शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा तापत आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत महायुती सरकारने आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर आता काँग्रेसने या मुद्द्यावर हल्लाबोल केला आहे. शनिवारी महाराष्ट्र काँग्रेस अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी अजित पवारांवर निशाणा साधत विचारले की, दादा, तुमच्या आश्वासनाचे काय झाले? हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, कर्जमाफी होणार नाही हे विधान शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखे आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी एक दिवस आधी सांगितले होते की, सभागृहात उत्तर देताना मी असेही म्हटले होते की प्रत्येक गोष्टीचा ढोंग करता येतो पण पैशाच्या बाबतीत हे करता येत नाही. त्यांनी असेही म्हटले की, माझ्या भाषणात शेतक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल कधीही कोणतेही विधान केले नाही. मी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना स्पष्टपणे सांगत आहे की त्यांनी त्यांच्या पीक कर्जाची रक्कम एकतीस मार्चपर्यंत बँकांमध्ये जमा करावी. पवार यांनी शुक्रवारी पुणे जिल्ह्यातील दौंड येथे विधान केले.